आमच्या गावामध्ये बावीस वर्षाचा मुलगा व्यसनाच्या नादी लागला बाबा, संगतीमध्ये. बावीस वर्षाचा तरुण जवान मुलगा, दोन वर्षाखाली लग्न झालं आणि दारूच्या व्यसनामध्ये गेला. पोट फुगलं, लिव्हरवर सूज आली, डॉक्टरकडे गेला आणि डॉक्टरकडे गेल्याच्या नंतर डॉक्टरनं सोनोग्राफी केली आणि शरीर तपासलं, पोट तपासलं. डॉक्टरने सांगितलं, हो दादा दारू खूप पेताय, व्यसन जडलंय, ऐका गड्या वेळ कमी आहे, लिव्हरवर सूज आहे, याच्या पुढे जर दारू पेली जगावं वाटतंय ना तुम्हाला, जगावं वाटतंय ना, तर याच्या पुढे दारू सोडवून द्यावा लागन, दारूचा त्याग करावा लागन आणि व्यसनातून दूर व्हावा लागन, तर जीवन जगताल. महाराज गड्यानं चार महिने ऐकलं, दम निघली नाही, व्यसनाच्या आहारी गेलेला होता. चार महिन्यानंतर दारूच्या आहारी लागला. नवीनच नेमकं लग्न झालेलं होतं, दोन वर्षाची मुलगी त्याला होती, लक्षात घ्या मला तुम्हाला सांगायचंय. पण दारूच्या पायी महाराज आयुष्य संपलं, शरीर नष्ट झालं, खांदेकरी बापाला व्हावा लागलं. माळाल्यालं धोतर आहे, फाटलेलं शर्ट आहे, टोपी कुचबजलेली आहे, बापाला चालता येत नाही आणि तरुण तराण बांधग्या पोराचं महाराज खांदेकरी बापाला व्हावा लागतं एका व्यसनापायी. लक्षात घ्या, डोळ्यानं पाहिलेला किस्सा आहे गड्या, खोटं बोलत नाही, पुस्तकातलं वाचलं नाही, माझ्या डोळ्यादेखतचा प्रसंग सांगतो, लक्षात घ्या. व्यसनापायी तरुणाला आयुष्य संपावं लागतं आणि जावं लागतं, लक्षात घ्या. आणि त्याच्या घरी गेल्याच्या नंतर महाराज त्याचे ते लहानाले लेकरं पाहिले, लक्षात घ्या. त्याचे तरुण अवस्थेमधली त्याची तरुण मुलगी पाहिली, लक्षात घ्या. मला तुम्हाला सांगायचंय, जवान तरुण त्याची बायको पत्नी पाहिली महाराज, आणि त्याचे बारकाले लेकरं पाहिले महाराज, आणि त्याच्या लेकरानं पाहिल्याच्या नंतर माझ्याकडे पाहिलं आणि जोरात आरोळी दिली, हो महाराज काका, हो महाराज काका, सांगा ना माझे पप्पा कुठे गेलेत हो महाराज काका, माझे पप्पा कुठे गेलेत महाराज. मला बोलता येत नव्हतं, म्या माझ्या हृदयावर दगड ठेवला आणि सांगितलं, बाळा तुझे पप्पा देवाच्या घरी गेलेत रे. महाराज व्यसनानं माणसं संपवले, लक्षात घ्या, व्यसन संपलं नाही. म्हणून आजही वेळ गेलेली नाही कडे, आपल्या गावातले घेत नाहीत. हातवरी करा, हातवरी करा महिला मंडळ, किती जणांचे मालक पेतेत, इमानदारीनं हातवरी करा, मी आहे तुम्हाला जबाबदार. त्यावरी हात करीत नाहीत. गाव निर्व्यसनी आहे हो महाराज, गाव निर्व्यसनी आहे, हा निर्व्यसनी गाव आहे. मला आनंद वाटला. आणि तुम्हाला बी माहिती आहे, ना हातवरी करावा की घरी गेला की बुगाच.
महाराज गोड गावे, निर्व्यसनी गावे, मनापासून धन्यवाद बरं का. सर्वांना शुभेच्छा बरं का दादा. एवढं ऐकलं तरी आपलं kirtan सफल झालं बाबा. महाराज देवाच्या घरी जाण्या अगोदर व्यसनापासून दूर राहा. जीवन संपण्या अगोदर वेळ मिळाली, वेळेचं संधीचं सोनं करून घ्या. जीवन सफल झालं गड्या. याच्या नादी लागू नका. लोक लय पुढे गेलेले आहेत आपल्या पुढे. बाबा दिनकर बाबा, असंच मला खोकला येऊ लागला आणि मी एकाची संगत केली आणि त्याला म्हणलं बाबा लयच खोकला यायलाय. तो म्हणला महाराज सोपं औषध आहे. सुभाष महाराज काहीच करायचं नाही. त्यानं खिशातली बाटल काढली भिंगरीची. म्हणला चला लगेच लगेच भिंगरीतलं झाकणामध्ये टाकलं, हे घ्या एक घोट. म्हणला खरंच खोकला जाई? अहो पिऊन तर पहा, खरंच खोकला जाई. म्हणला महाराज येडेगिडे झालात का काय? याच्यामुळं मग ही गाडी गेली, याच्यामुळं मग ही माडी गेली, याच्यामुळं मग रान गेलंय आणि तुमचा खोकला जाणार नाही होय. हे लोक असं बोलतात, आम्ही एवढं सांगितलं तरी बी. म्हणून महाराज संतांच्या संगतीमध्ये लागा, जीवनाचं कल्याण करून घ्या. जीवनामध्ये पुनश्च पुनश्च सर्वांना धन्यवाद. महाराष्ट्राचे आराध्य दैवत राजे छत्रपती शिवाजी महाराजाच्या विचारावर चला. काळाची गरज आहे. परमार्थ कशाला म्हणतात? फोटो पाहिला मागल्ला, आठवलं जगद्गुरु तुकोबारायाचं बॅनर आहे महाराज, खाली छत्रपती शिवाजी महाराज बसलेले आहेत. कीर्तनाची परंपरा आहे. काय कीर्तनाची परंपरा आहे? मावळा कोणाला म्हणायचं, परमार्थ कोणता असतो हे शिवाजी महाराजाकडून शिका. अरे दह्याचा, दुधाचा, साखरेचा अभिषेक करणारे लाखो राजे पाहिले, पण जगाच्या पाठीवर स्वतःची करंगळी कापून रक्ताचा अभिषेक करणारा एकला छत्रपती शिवाजी महाराज पाहिला. लक्षात घ्या, त्याला म्हणायचं शिवाजी महाराज. परस्त्री माते समान. रात्रचा प्रहार आहे, घनदाट जंगल आहे, धो धो पाऊस पडतोय, गडगडाट होतोय आणि त्या जंगलामध्ये एकला तरुण अवस्थेमधला तू उभा आहे आणि तुझ्या समोर अंधकारामध्ये तरुण अवस्थेमधली एक तरुण अवस्थेमधली मुलगी उभी आहे. तिच्याकडे पाहून तुला जर माय म्हणून हाक मारता आली तर परमार्थाचा पहिला टप्पा पार पडला. ही छत्रपती शिवाजी महाराजाची शिकवण आहे. लक्षात घ्या. पासष्ट किलोची तलवार वागवतो, त्याचं नाव येसाजी. दोन हजार जणांबरोबर खिंड लढवतो, त्याचं नाव बाजी. ठाल तुटली तरी लढत राहतो, त्याचं नाव तानाजी. वाघाला फाडतो, त्याचं नाव संभाजी. आणि या सर्वांना एकत्र मिळून स्वराज्य निर्माण करतो, त्यांचं नाव छत्रपती शिवाजी महाराज. अरे छत्रपती शिवाजी महाराजाच्या विचारावर चला. खरा सप्ताह साजरा झाला. तरुण मंडळी सप्ताह करतात, व्यसनापासून दूर राहा. सप्ताह होतोय, तरुणानं दहा तरुणांना जर माळ घातली सप्ताह सफल झाला. पाच तरुणांनी माळ घातली बाबा सप्ताह सफल झाला. गळ्यामध्ये काय असली पाहिजे? तुम्ही तर माळकरी सांगायची गरज नाही महाराज. गोड भजनी मंडळ आहे, महिला मंडळ, गळ्यामध्ये माळ आहे. ऐका, माया गळ्यामध्ये काय आहे? माळे. ओ गंगूबाई, गंगूबाई, माया गळ्यामध्ये काय आहे? माळ आहे. आणि तुमच्या गळ्यामध्ये काय आहे? येऊ का तिथं पाहिला? तुमच्या गळ्यामध्ये सोनं आहे, कोणाच्या गळ्यामध्ये माळ आहे. पण खरं सांगा, माझ्या गळ्यामधली माळ पवित्र का तुमच्या गळ्यामधलं सोनं पवित्र? काय त्या पहा माळ पवित्र हे म्हणायल्यात. ओ छबू बाबा, आता काय करतो माहितीये का? माया गळ्यातली माळ या ह्याला देतो आणि ह्याच्या गळ्यातलं मला घेतो, जमतंय का? देतान का? नाही. परमार्थ याला म्हणत नाहीत गड्या. व्यसनापासून दूर राहा, गळ्यामध्ये पवित्र माळ घाला, परमार्थ सफल झाला. व्यसनामध्ये माणसं संपले गड्या. झालेली सेवा परमात्मा पांडुरंगाच्या चरणी, गुरुवर यांच्या चरणी चरणी मारुतराव बाबा दस्तापूरकर, नथुरामचे बाबा केहाळकर, छगन बाबा टाकळीकर गुरुवर्य यांच्या चरणी सेवा समस्त ग्रामदैवत पांडुरंग परमात्म्याच्या शिवी हनुमंतरायाच्या चरणी सेवा समर्पित करण्याचा योग. शेवटची चाल होईल, शेवटची चाल होईल. महाराज, बोलण्याच्या ओघामध्ये, धावत्या वेगामध्ये एखादा शब्द नजर चुकेनं बोलण्याच्या ओघामध्ये चुकीनं गेला असेल तर तुमचं लेकरू म्हणून माफ करा. झालेली सेवा भगवंता चरणावर समर्पित. शेवटची चाल होईल.
रेवणनाथ महाराज त्याला साथ करेल.